शिर्डीतील साई भक्त म्हाळसापती यांचे वंशज असलेले नागरे कुटुंबीय विविध व्यवसायांमध्ये कार्यरत आहेत. आज पुन्हा एका नव्या व्यवसायाची सुरुवात मित नागरे याने केली असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते आओ साई मेडिकलचं उद्घाटन दिमाखात पार पडले. शिर्डीतील ताजिम खान बाबा चौकात आओ साई मेडिकलच्या नव्या दालनाचा शुभारंभ झाला असून शिर्डीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावत नागरे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्यात. फटाक्यांच्या आतिषबाजीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे स्वागत करण्यात आलं. तर समस्त नागरे परिवाराच्या वतीने संदीप नागरे, दीपक नागरे, अजय नागरे, निलेश नागरे, शिवानी नागरे यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार केला. तसेच नेहमीप्रमाणे लोकप्रिय युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी उपस्थितांची झुंबड उडाली होती. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नागरे परिवाराच्या या नूतन व्यवसायाला विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या असून उपस्थित मान्यवरांनी देखील या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
आमचे परिवाराचे अतिशय जवळचे घटक संपूर्ण नागरे परिवारांच्या वतीने आज आओ साई मेडिकलचं शुभारंभ या ठिकाणी होत आहे. मला विश्वास आहे की यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही जर यांच्या कुठल्याही दुकानामध्ये पाहिलं तर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जवळपास तिसरी पिढी आणि चौथी पिढी पण भविष्यात एकत्र राहील असं एकनिष्ठ कुटुंब आहे. यांच्या आज या नवीन उघडलेल्या वास्तूसाठी मी आमच्या संपूर्ण विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. Thank you.
युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या नूतन शाखेचे उद्घाटन समारंभ झाले आणि नागरिक कुटुंबाच्या वतीने त्यांचे आभार मानले जाते की त्यांनी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आमच्या विनंतीला मान देऊन या शाखेचे उद्घाटनाला आले. यावर खरोखर आनंद व्यक्त होत आहे की ते वेळात वेळ काढून त्यांच्या हस्ते उद्घाटन झाले या शाखेचं. तसेच शिर्डी व पंचक्रोशीमध्ये मान्यवर मोठ्या प्रमाणे इथं वेळात वेळ काढून त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचे पण आभार मानतो मी व आमच्या नागरिक कुटुंबाच्या वतीने तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो. ओम साईराम.
आओ साई मेडिकल ह्याच्या उद्घाटनासाठी सर्व ग्रामस्थ व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांची उपस्थिती इथे लाभली, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. सुजय दादांनी इथे येऊन सगळ्यांना इथे वेळ दिला आणि खूप आनंद वाटतोय की त्यांनी त्यांचा वेळ इथे आम्हाला दिला आणि खूप मनस्वी आनंद वाटतोय मला की ते इथे आले. माझा लहान भाऊ मीत अजय नागरे यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे व त्याच्या हातून अशीच नागरिकांची सेवा घडत राहो हीच मी साईचरणी प्रार्थना करते.
शिर्डी शहरात नागरे कुटुंबियांनी एक नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलं आहे. त्यांनी यापूर्वी आदर्श असे कार्य खंडोबा मंदिराचं वगैरे असं नावलौकिक मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. अधिक त्यामध्ये नवीन पिढीने हा शिर्डी शहराचे आवश्यक असेल असा व्यवसाय स्वीकारल्याने शिर्डी शहराच्या गरजेमध्ये याची चांगल्यापैकी अशी सोय होणार आहे. यांच्या या कार्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा.
आजच्या या शुभप्रसंगी नागरे कुटुंबियास आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्याकडून गोरगरिबांची व शिर्डी शहराची सेवा चांगल्या प्रकारे होईल अशी आशा बाळगतो आणि त्यांच्या या व्यवसायाला मी सदिच्छा व्यक्त करतो.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.